तू नाही, हिचं काय होतं, गरम होतंय गरम.
हा, तुम्ही असं बोलू नका कामाचा कामाचा.
अगं बाई, तसं बोलत नाही.
मग आई पण अशीच बोलते ना, काम काय काम काय
अजून लिंबूचं झाड होतंय.
ए बाबा, आपल्या आई बापाने शिकवलं ना लिंबू फिरवायचं.
ते चुटकीमध्ये आई बोलते तसंच आहे.
प्रतिभा, ती तुझ्या बरोबर प्रेमाने बोलते आणि तू.
आई अशीच करते प्रत्येक वेळेस.
मी पण प्रेमानेच बोलते आई.
दिवस झोपून होतो, मला डोकं बिकं उलट्या बिलट्या व्हायला लागला, मला मायग्रेनचा त्रास आहे.
यापुढे मी सांगते, आता कोणालाच बोलणार नाही की गावाला चला बस.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मी पहिल्या दिवशीपासून सांगत आलो की आई गावाला चालले, गावाला चालले, नात्यानंतर जप, पहिला तुझी स्वतःची काळजी घे. आज जेव्हा Asachpaahije चॅनलवरती Vlog पडला तेव्हा पप्पा खूप भडकले होते. तुम्ही Asachpaahije चॅनलवरती जा आणि बघा नक्की. आता मी पप्पांना विचार, पप्पा काय सीन काय झाला, एवढं का भडकले सगळे, म्हणजे एवढे काय भांडणं झाले तुमची, एवढं का तुम्ही एवढे भडकलात की तुम्ही परत गावाला जाणार नाही असं मला काय विषय, काय विषय सगळा इथे खरं खरं सांगा.
भांडणं तर काय भांडणं नाही झाले रे, पण हे काय आहे, हिला टाइम टेबल नसते. पहिला दुसऱ्याचा बघल, शेवटा पाठीमागे हे राहील. 10 वाजले, 11 वाजले, गोळीचा टायमिंग कधी आहे? 9 वाजता तिचा टायमिंग असतो गोळ्याचा, जास्तीत जास्त 10. बोलून बोलून तिला सकाळ संध्याकाळ गोळ्या द्या, मग काय करणार?
अहो, चार माणसात गेलं का जसं होतं, पण 9 वाजले तिथं 9:30 वाजताच.
चार माणसात गेला पण अरे पण आपल्याला बिमारी आहे, टायमावर खायचा, गोळ्या खायच्या, असा थोडी आहे गेले तर कसा बी कधी बी.
मग हे बघ,
आणि जास्ती कमी झाला तर काय केलं असतास तू?
अरे जावं बिवं होते ना बाबा.
आता तिथे काय हॉस्पिटल होते जवळ की काय होता? काय जवळ होता? काय जवळ?
काय पप्पा सीन काय झालेला, पण सीन काय झालेला ते सांग, काय झालेलं
सांग तू सीन काय झालं.
तेच रे, रात्रीचे हे लोक जायचे बाहेर, 12-12 1-1 वाजता यायचे झोपायला.
सीन काय झालेला?
झोप मोड, झोप नाही, हे नाही, ते नाही.
म्हणून मी बोललो आई आई अरे गोंधळला
हे बघ, गोंधळ बिंदळ होतात.
अरे गोंधळ ठीक आहे ना, जातात लोक.
जातात लोक आई, सगळे जातात, सगळे टणके पण जातात, गरम व्हायचा विषय नाही.
मग
पण पप्पांचं म्हणणं काय, तुझी तब्येत बरी नसते तर काळजी घ्यायची.
मग मग ही वाट बघणार, पोरं कधी येतात, झोपले नाही, हे नाही, ते नाही.
हा
हा? स्वतःचा बघायचा, स्वतःचा आपला.
बरोबर आहे, बरोबर. तेव्हा सांगितलं आलं
जाऊ दे पप्पा, यापुढे मी सांगते, आता कोणालाच बोलणार नाही की गावाला चला बस.
हा. ते गोष्ट वेगळी
ती
नाही नाही, तुम्ही
झाली, पण
गोष्ट नाही, ती गोष्ट
आता बोललात ना पप्पा.
हिला नेहमी सांगतो, इथं घरात बी तिला नेहमी सांगतो, असं नाही की गावचीच वार्ता आहे.
हा, पण आता बघा आई, तुला माहिती ना की आपल्याला डायबिटीस आहे, मग तुला ते स्वतःला तुला अक्कल
हा,
मग समजलं का?
पाहिजे ना, टायमवरती गोळ्या खायच्या.
एक तर ते भात खाते सारखी, चपात्या बी खात नाही जास्ती, सारखी
पप्पा भडकतात.
चपात्या बनवल्या होत्या का
खाते.
बनवल्या बनवल्या चपात्या भाकऱ्या
तिथे ते सांगा,
हा, चपात्या बनवले,
बनवल्या, चपात्या भाकऱ्या बनवल्या
चपात्या बनवल्या होत्या का?
बनवले, चपात्या
मग
व्यवस्थित.
बनल्या.
अरे पीठ पीठ नेलेलं चाललं की
ते
सगळं पूर्ण राशन नेलेलं आम्ही, सगळं पूर्ण राशन नेलेलं.
भाकर चपाती भाकर.
जेवणाची कमी नाही रे, पण ती भातच जास्ती खाते, ते पण आहे.
हे बघ, हे बघ, सांग तू.
हे बघ काय घरात बी तू ऐकतेस, अर्धी एक चपाती खाते, घेतला भात झाला हा,
बघा मित्रांनो, मी पहिलाच बोललो होतो की हे लोक गावाला चाललेत, पण नाती नंतर जप, पहिलं स्वतःची काळजी घे.
जेवण पण तिचं कमी झालंय.
पप्पांचा पण तोच सीन आहे. पप्पा आता भडकले, सगळं पप्पांनी सांगून टाकलंय, बोलता बोलता सगळं पप्पांनी काय तिथं घडलं होतं. आणि संध्यानी स्वतःहून फोन केला होता प्रतिभाला की प्रतिभा बरं झालं तू आली नाही. प्रतिभा इथे, प्रतिभा इथे. संध्याताई तुला का बोलली, तुला अशी का बोलली की बरं झालं तू आली नाही गावाला,
हे का ग तू अशी बोलली?
एवढंच बोलली.
का बोलली सांग ना, का बोलली?
का बोलली सांगा.
ते मला माहिती नाही, म्हणजे काहीतरी झालं असेल तिथे.
नाही नाही नाही, काय मग तू विचारलंच नाही की संध्याताई तुम्ही असे का बोलता?
विचारलं पण नंतर काय सांगितलंच नाही ना ताईने.
तू तुम्हाला विचारलंस काय? काय विचारलंस तुम्हाला?
विचारलं ना. मी नंतर परत फोन केलेला, काय झालं काय झालं काय नाही.
काय झालं काय झालं काय बोलू तुला मग काय काय बोलली मला तू? काय झालं काय झालं?
नाही, मला बोलली प्रतिभा बाय बरं झालं तू आली नाही, तुम्ही समजून गेले यांचं काहीतरी झालं असेल.
अगं काय नाही, आई माहिती ना, लवकर उठा, प्रत्येक गोष्ट, जेवायची घाई, झोपायची घाई, पाणी भरायची घाई. जरा मोबाईल घेऊन बसला, ए उठ उठ, हे काम कर, जरा मोबाईल कसला जरा उठ, उठ. बोलू प्रतिभा नशीब तू गावाला नाही आलीस. तर तू बोललीस की आई काय भाऊ तुम्ही इकडे येऊन जर सुखाने आराम करून देत नाही.
हा मग.
मी त्या उद्देशाने बोलली तू नाही आलीस बरं झालं.
हा मग.
बरं झालं
अरे तिने घाई नसती केली तर तो उपाशी राहायला लागला असता ना मग.
मग
हा तो पण विषय आहे, बरोबर आहे.
अरे पप्पा तसं नाही पप्पा.
कसं आहे माहिती आहे पप्पांचं म्हणणं
तसा नाही काय तसा.
करायची की मग.
काय आहे, पप्पांचं म्हणणं काय, आपण जिथे आपण आपल्या घरी किती वाजता जेवतो, 8 साडेआठला जेवतो, तर ठीक आहे तिथे 10 वाजता जेवा, पण
9 वाजता 10 वाजता तू जेवा.
हा
जर 11-12 वाजत असतील ते पण आपण इथे 10 वाजता झोपतो.
हा
आता तिथे पप्पा 11-12ला झोपले असतील तर पोरांची गडबड गोंधळ होता, हा येतोय तो लाईट लावतोय, मग परत झोपेची वाट लागते.
हा हा
त्या हिशोबाने पप्पा भडकलेत का पप्पा, बरोबर की नाही? आणि संध्या तू अशी का बोललीस प्रतिभाला?
बरोबर आहे. अरे हे काय 2-2 3-3 वाजता झोपले.
काय
प्रतिभाला का अशी बोलतेस की बाबा बरं झालं प्रतिभा तू आलीस नाही, नाहीतर वाट लागली असती? काय शॉर्ट काय?
हा ते काय सांगतो.
नाही नाही, कारण आई कशी म्हणजे काय, जरा आम्ही असं बसतो मोबाईल घेऊन, ए चल काय काम कर, मामाला राग यायचा.
अरे मग हे 2-2 मिनिटं मोबाईल नुसता मोबाईल घेऊन बसायचे.
कल्पा जरा बसली, जरा बसली, ए चल ग हे काम कर. तुम्ही बोलली, बाई नशीब ती प्रतिभा आली नाही.
अरे मग तुम्ही तुमचे कामधंदे सोडून जर मोबाईलमध्ये बसाल आणि ह्यांना यांची कामं लवकर लवकर, तुम्ही यांना लवकर लवकर जेवण द्या, हे करा
मग मोबाईल बसायचं.
नाही नाही, जेवण लवकर,
आणि यांना झोपून टाका.
जेवण लवकरच व्हायचा,
जेवण लवकर व्हायचं.
मग
8 साडेआठलाच जेवण होता.
एक एक मिनिटाला भूक लागते गावाला, एक एक मिनिटाला भूक काय काय काम नसतं, सगळा व्यवस्थित आणला काय.
मग आम्ही बटर एवढे गेलोय, ठोस नेले, फरसान बिरसान सर्व आम्ही व्यवस्थित, पण 8:30ला जेवण नाही व्हायचा.
जेवण व्हायचं म्हणजे बोलून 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 तू बोलायची तेव्हा
मग
आता आता कसं माहिती काय, जागरण गोंधळ होती, सगळी माणसं होती, मग आईकडे फॅन लोक भेटायचे, काय हो, कसे आहे संजय, ते बोलता बोलता व्हायचं
तर व्हायचं ना. मग ते बसलेच मोबाईल घेऊन. ते एक दिवस ते वेगळी गोष्ट आहे,
पण मी काय
पार टाइमपास.
ते
बोलतोय, उलट आता 3 बहिणी होत्या का नाही, मग उलट तिघींनी मिळून पटकन झटकेपट काम झालं पाहिजे.
अरे मग झटकेपटच काम करायचं, ह्यांना काय बसून द्यायची काय मी?
झटपट काम करायचो, तुला काय आम्ही कसं आराम करायचो काय मग?
मग जर तुम्ही आराम नाही करायचं मग आई तुमच्या मागे का लागायची, तो पण विषय आहे ना.
जाऊ दे आता,
अरे
हा
ते जाऊ दे आता.
काय बोल
तुम्ही जर तुमची कामं व्यवस्थित टाइम टू टाइम करून बसला तर तिचा बीपी हाय होणारच नाही, ती बरोबर गपचूप कामं करेल तिची, बरोबर ती तिच्या जागेवर असेल.
मग पटकन भडकली का मग सर्व उठायची कामं करायची.
ते सकाळच्या लवकर उठत नाही.
अरे पण भडकायची गरज काय, लोकांच्या घरी आपण काय भडकणार का कोणावर? आपल्याला माहिती आहे आपल्या आईला किती वाजता जेवण लागतो किती नाही, आपण आपली कामं करायची ना.
आई पण तुला आम्ही द्यायचो ना टायमावर जेवण, खरं सांग.
आता मग हे बघ, आपली पोरगी आहे, चुकलं तर आपल्या पोरीला बोललं पाहिजे. हक्क आहे की नाही पोरीला बोलायचा?
मग बरोबर आहे.
मग मी माझ्या पोरीला बोलणारच ना चुकल तिथं.
मग काय प्रतिभाला बोलतेस तू तर पोरगी काय, बरोबर की नाही?
हा मग
मग
काय प्रतिभाला आई बोलते रे, काय बोलते आई प्रतिभाला?
नाही बोलते तू गावाला नाही आलीस असं तसं.
ती बोलते मला गरम होतो ना गावाला म्हणून मी आले नाही.
हा बरोबर आहे बघ, होतं तर होतो.
काय एवढी पब्लिक जाते हा गप तू.
नाही नाही असं नाही असं नाही. आता पप्पा कसे बोलले, आता मी नेक्स्ट टाइम जाणार नाही, इन्व्हर्टर असेल तरच जाणार, कारण तिथे आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना गरम होतो.
काय
अरे त्याचं नाही, ते आम्ही आजारी आहे. ते काय आता आजारी नाही, जवान लोक आहे तुम्ही लोक.
हा हा
बरोबर आहे बापा.
आता
ते तर आहे, ते पण आहे.
आमची वेगळी गोष्ट झाली, आमची गोष्ट
बोल, आता बोल, आता बोल, अरे आता बोल ना, आता बोल ना,
आणि कशी लाईट पण पाऊस येतो तर लाईट पण जात होती ना सारखी सारखी
वेगळी झाली. हा मग आम्हाला तर
हा फक्त लाईट फक्त एकदाच.
हा.
दम्याची बिमारी आहे, घबराट होते लाईट बीट गेला तर मग काय
ठीक आहे,
हा बरोबर आहे.
करणार?
मग
आम्ही तुमचा प्रॉब्लेम पण समजू शकतो, आम्ही तुमचा प्रॉब्लेम समजू शकतो.
तसं काय तुम्हाला घबराट होतात?
तू बोल, तुला कसलं गरम होते?
बाबाचे बोल म्हणजे हे बाबा बोलतात ते बोल.
तू जबाब दे जबाब.
जबाब कशाला? मला काय, मी बोलले ना मला नाही जायचं तर विषय मिटला.
बरोबर आहे, कोणाला जबरदस्ती नाही करू शकत.
हा मग तू अशी बोल. अरे आम्ही जबरदस्ती केली नाही, आता आम्ही सगळेजण गेलो होतो आई, म्हणून बोललो तू पण आलीस तर आम्हाला पण बरं काय, आम्ही तुला कामं नसते लावली पाहिजे तिकडे, हे काम करते काम.
जबरदस्ती केली काय? बघ, नाही नाही, बरं वाटलं का?
कामाचा प्रश्न नाही, कामाचा तर इथे पण मी कामच करते. काय वाईट?
बरोबर.
अगं पण तू नाही, हिचं काय होतं, गरम होतंय गरम.
हा, तुम्ही असं बोलू नका कामाचा कामाचा.
अगं बाई तसं बोलत नाही,
मग आई पण अशीच बोलते ना, काम काय काम काय करते सुट्टीमध्ये. आई बोलते तसंच आहे.
प्रतिभा, ती तुझ्या बरोबर प्रेमाने बोलते आणि तू
आई अशीच करते प्रत्येक वेळेस.
मी पण प्रेमानेच बोलते आई, मी पण प्रेमानेच बोलते.
प्रेमाने बोलते की नाही ते समजतं ती.
मग
पॉइंट खाली काय आहे
मग
आई लगेच तुम्ही त्या ताईच्या साईडने, माझ्या साईडने नाही.
तुझा?
अगं तुझ्या पण ती असं तुला प्रेमाने विचारते आणि तू एकदम अशी एकदम ह्याच्यावानी बोलते.
ए ऐक, तिचा एकच पॉइंट आहे की गरम होते, विषय संपला.
मी हळूच बोलते आई. हा, मग तुम्ही कशाला सारखं सारखं विचार
बघा, ज्या व्यक्तीला जर मनापासून कुठे जायची इच्छा नाही त्याला आपण जबरदस्ती
हा सोडून द्यायचं.
अजिबात नाही केलीच
आम्ही नाही कधी बोलतो
नाही
नाही ना.
मला, आम्ही कुठं पोहोचतो नाही.
नाही केला मग ते विषय संपला. आता तुम्ही लोक कसे, आता तुम्ही लोक दोघं पण आजारी पेशंट आहे बरोबर, तरी तुमची इच्छा आहे म्हणून तुम्ही जाता.
नाही हिला बोल.
मी तर बोलतो की जाऊ नका.
हा हा.
आता तू विचार करते,
हा तो पहिलाच बोलला जाऊन जमला तर राहा ना ते या नाही बोललेला.
कोण बोलला? मी बोललो जमलं तर राहावा.
बोलले ना ते पण.
आणि मला माहिती आहे, मी कारण की मी पहिल्याच होळीला गेलो होतो, मला माहिती आहे मी ज्या दिवशी गेलो ना तिकडे पूर्ण दिवस झोपून होतो, मला डोकं बिकं उलट्या बिलट्या व्हायला लागला, मला मायग्रेनचा त्रास आहे म्हणून. मग मी बोललो ह्यांचं तर तसंच होणार, लाईट गेली तर झाले मग वांदे.
अरे छोटासा पंखा नेलेला, पंखा दाखव.
अरे आई तसं नसतं, उद्या जास्त आजारी पडली असती तर तू कुठल्या त्या
ए संजय पण, अरे पण गाव आहे तिकडे लाईट जाणार रे सज्जो गाव.
मी ते नाही बोलत आहे, लाईट जाऊ
हा समज.
अरे समजलं.
दे, आपल्यासारखे तणकी लोक राहतील, पण ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहे
हा
अरे पण तो कोणाला माहिती की लाईट जाणार आहे का, स्वप्न पडलं लाईट जाणार आहे म्हणून.
ते कसं.
हे वेगळी गोष्ट झाली.
अरे पण गाव आहे म्हटलं की लाईट जाणार, आणि हे लोकांची तब्येत तुला माहिती आहे, बीपी आणि पप्पांना दम आहे.
तरी बघ जागरण गोंधळ झालं तर मी आईला बोलले आई तू जाऊ शकते घरी, असं काय नाही म्हटलं, पण आम्ही जाऊ दे एक दिवसाने काय होणार राहते म्हणून राहा
हा.
तसं नाही, आपण बोलतो एक दिवसाने काय होणार आहे, उद्या जर काय प्रॉब्लेम झाला असता हिला पटकन हॉस्पिटलमध्ये कुठे घेऊन गेला असतात.
म्हटलं. माझं एवढा विचार करायचा नाही की पुढे काय होईल, निगेटिव्ह विचार करायचा नाही बस.
काय बोलता पप्पा तुम्ही, तुम्ही सांगा, विषय झाला होता का नाही तसं सांगा मला, विषय झाला होता का नाही?
सांगू नाही शकत बाबा टाइम. मी नसतो तो विषय झाला असता तो.
हा काय झाला आता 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 तुम्ही सांगा, फोडून सांगा.
म्हणजे काय पण हे असाच रे बोल बोल.
म्हणजे टायमावरती जेवत नसेल तेच बोलतो ना.
हा बस, बाकी काय बोल बच्चा.
नाही नाही काहीतरी झालंय, तुम्ही सांगत नाही.
अरे काय नाही झालं.
पप्पा काहीतरी लपवत आहेत आपल्याकडून.
विषय काय
पप्पा बोलतात जर मी तिथे नसतो तर इथे मोठा विषय झाला असता.
काय लपवणार काय,
अरे ती कामावर तू तुला माहिती ना बघ, कल्पाताई होती, मी होती, आम्हाला लगेच राग झोपून द्यायची ना आम्हाला मी, म्हणजे
लपवणार काय ते काय नाही. मी सकाळची उठवायची त्यांना, उठा उठा पाणी आला उठा.
बरोबर आहे, आता सकाळी 7 वाजता
उठा उठा 6 वाजले उठा उठा 6.
हे बघ, इथं
पाणी येतं, तुम्ही 6 वाजल्यापासून उठवणारच.
एवढ्या माणसाला पाणी भरायचं मग.
पण
इथे पण तेच करते, इथे पण तेच करते आई.
हा मग
काय करणार, डोळ्याला झोप नाही, लोकांना घरात राहायला झोपा पाहिजे.
आता एक दोन माणूस आहे, 10-15 माणसं होती, मग
मग
आता इथे आता मी काय बोलतोय, आता तिथे ती आई तुम्हाला उठवत होती की उठा उठा, हे लोक लवकर उठत नव्हते का?
पाणी तर पाहिजे ना तेवढं. मग
कारण तू तुझी मुलगी हक्काने चल आहे. प्रतिभा तशी नाही करू शकत, हो, चला आई तशी नाही करू शकत, ती उठते बरोबर टायमावरती.
मी आराम केला ना 6 दिवस मस्त आराम केला की गरज आहे.
हो, तुम्ही आराम केला केला केला.
आराम केला हक्काने, हक्काने हक्काने केला केला केला, आवाज बघ
मग तेच आम्ही कुठे काय बोललो.
हो, आवाज म्हणजे आवाज तसाच आहे, तुम्ही समजू नका मी भांडते म्हणून, आवाज तसाच आहे.
तिचा. हा हा हा.
तरी बाबाची जागा घ्यायला होता वेदांत 7:30 वाजले तरी.
वेदांत सकाळी 7 वाजता उठायचा आणि बोलायचा की पप्पा सकाळ झाली, मम्मी सकाळ झाली, असं करत करत सकाळ आम्हाला उठून टाकायचा तो डायरेक्ट.
आणि त्याचा आवाज पण आता बदललाय.
हा
होय, तो पण नुसता बोंबलत राहतो.
हा, एक नंबरला राहताना एक नंबरला असा उभा राहतो,
वा.
हे कोण वेदांत वेदांत.
वेदांत, हा.
हा, मग घाण सवय लागली पाहिजे.
असा एक नंबरला उभा राहील आणि मग आम्ही समजतो का एक नंबरला गेलाय.
माहिती पडला पाहिजे ना.
काय तरी
मग
तर मित्रांनो, अशी अशी गडबड घोटाळा होतो.
काय नाही, पण गावाला मस्त मजा आली, एन्जॉय केला, मस्त छान वाटलं.
खूप खूप मजा केली. लिंबू तोडले, कैऱ्या घेतल्या.
लिंबू तोरले पण फिरवले नाही ना.
ए बाजूला लिंबूचं झाड होत.
ए बाबा, आपल्या आई बापाने शिकवलं ना लिंबू फिरवायचं, घेऊन रस्त्यामध्ये पिळायचं माहिती आहे, पण फिरवायचं नाही बाबा माहिती.
नाही तुम्हाला लिंबू तोरले.
आपला बाप जन्मात नाही कधी केलंय.
ठीक आहे मित्रांनो, तर या सगळ्या गोष्टी अशा होत राहतात. आता नेक्स्ट टाइम पप्पा तर जाणार नाही तिकडे, पप्पा जाणार परत गावाला, खरं सांगायचं.
बघू आता पुढची आता
जाईल पप्पा.
कोणी बघितलंय 3 वर्षांनी?
पुढे.
कोणी बघितलंय? आई बोलते 3 वर्षांनी कोणी बघितलंय?
होय.
पण तिकडे गेलो ना तुमच्या बरोबर
कुठं का?
पुढे गेलो
गावाला एकदा.
कधी?
नाही ना, प्रतिभाच्या जर तुम्ही गावाला गेला असतात ना पप्पा,
अहो तिथे तर लाईट
हा
समजलं मला रे,
तर तुम्ही हर वर्षी गेला असतात गावाला.
हा हा हा. असं का?
समजलं मला, पण
हा का?
का?
कारण की तिथे लाईट होती,
कसं म्हणजे?
हा
हा.
पाणी भरपूर होता, बाथरूम आणि
हा.
ते तर सर्व इथं भेटलं
टॉयलेट बाथरूम मस्त एकदम कायदेशीर होतं.
मग आम्ही
ते इथं
मग
पण सगळं
बनवलं.
अरे आता
कायदेशीर बनवलं आता.
ते तर
हे बघ.
आम्ही पण सगळं कायदेशीर, जसं आपली
सोडून दे, टॉयलेट बाथरूम तर सर्व.
ते नाही, पण तिथे तिथे कसं
कॅपॅसिटी असं
फक्त
होतं
आमचं गाव छोटं आहे, पण फक्त लाईटीचा इश्यू जरा.
लाईटीची वांदा आहे, बाकी काय नाही.
ऐका, तिथे सिटी सारखं होतं, सिटी सारखं.
गाव आहे तिकडे लाईट जाणारच बाबा.
हा हा, सिटी सारखा, हा हा, सिटी सारखा.
आणि तुला असं वाटतंय तर ठीक आहे आई, तुला असं वाटतंय यापुढे तुमच्या लोकांना बोलवणार पण नाही आणि गावी घेऊन जाणार पण नाही, कारण पप्पाला असं वाटतं ना बस.
आई शपथ. हा नाही बरोबर आहे.
आणि हे बघ.
आता ज्यांना त्रास होणार त्यांना तर तसं वाटणारच. मग त्याच्यामध्ये तू दुसरा अर्थ काढतेस तर तुझा प्रश्न आहे तो, ते तुझे विचार आहेत, ते तुझे विचार आहेत.
मी सगळ्यात दुसरा आता हिला नाही, हिला पण बोलणार काय, हिला गरम होतं मे महिन्यामध्ये.
तिला सोड, ते तर काय येतच नाही तुझ्याकडे.
घेऊन जाऊन मला
ए, मी काय बोलते, आता संध्याच्या घरी गेले ना, पहिला टॉयलेट बनवलं, पण टॉयलेट आता बनवून घेतलंय आणि व्यवस्थित घेतलंय टॉयलेट बनवून, बाथरूम पण जरा
हे तर आहेच रे.
नाही, पण कसं माहितीये, संध्या जिकडे गाव आहे ना तिकडे तिकडे गाव खेड आहे एकदम पूर्ण, म्हणजे कसं दुकानं लांब आहे.
मोठा आहे. हा हा, तेच.
हा
हिच्या घरी कशी दुकानं सगळी जवळ जवळ आहे, सिटी सारखं आपलं एकदम जवळ सारखं आहे,
म्हणजे असं गाड्या बिड्या अशा जवळ जवळ, हा सिटी सारख्या, म्हणजे असं वाटलं ना
हा, समजलं.
त्याच्यामुळे काय वाटत नाही.
आपण गावाला गेलो म्हणून क्षणी.
हा गावात तर पप्पा मस्त राहिले असते. आता विषय असा होता की यांची तब्येत बरी नाही म्हणून ह्यांना तिथे थोडंफार जमलं नाही, पण जास्त करून ते लोक मस्त एन्जॉय केला तिकडे गावाला.
उलट बाबाची
खूप खूप
चल.
चहा प्यायची मजा झाली असती 5-5
पण
ह्याच्या विलाय
मिनिटांनी.
सीन असं आहे, गाव कसं पाहिजे, तुझं आहे तसं गाव पाहिजे.
चहा. आणि गावात पूर्ण भरलेली वाडी, तुम्हाला ते जागरण गोंधळाचा माझ्या भावाच्या आधी बघ.
नाही नाही नाही, तसं नाही, भरलेलंच नाही बोलत आहे. गाव कसं पाहिजे माहितीये, झाडं झुडपं, लांब लांब घरं एकदम, आणि लांब लांब दुकानं, त्याला गाव बोलतात.
हा
आता प्रतिभाचं कसं सिटी टाईप गाव आहे,
हा.
हा,
तर तिथे आपण राहायला गेलो, पण खरी मजा गावाला जे तुम्ही केली ती,
thank you नशीब.
अरे मस्त, पण जाऊन देत ना, मी गेली पण ते लाईटी बिटी जायचं, पण आम्हाला आम्ही ज्या दर्शनाला गेलेलो
बरोबर की नाही?
जागरण गोंधळ.
तर तिथं सुखरूप.
त्या दिवशी लाईट नाही गेली बरोबर.
हा.
तर मित्रांनो चला, हे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला असेच बघायला मिळत राहणार आहे, अशी चर्चा होणार आहे. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.